अंमली पदार्थांचा व्यापार हा कितीही वाईट असला तरी त्यावर आधारित कथानक पडद्यावर दाखवणं हा फॉर्म्युला प्रेक्षक संख्या वाढवण्यासाठी अतिशय परफेक्ट आहे. हे OTTसाठी सिद्ध झालंय. ड्रग्ज कार्टेलच्या याच शृंखलेत आता देशी चवीचे ड्रग कार्टेल असलेली डब्बा कार्टेल ही मालिका OTTवर प्रसिद्ध झाली आहे. या वेबसिरीजच्या निमित्तानं आम्ही मात्र खरोखरच एकेकाळी मुंबईवर अधिराज्य गाजवणाऱ्या ड्रग क्वीनची कहाणी घेऊन आलो आहोत. अंमली पदार्थांच्या विश्वातील एक अशी महिला की जिला ड्रग क्वीन या नावानं आजही ओळखली जाते. त्या महिलेचे नाव म्हणजे Baby Patankar. एकेकाळी मुंबईच्या माफिया डॉनच्या ड्रगचा सगळा व्यवहार सांभाळणारी आणि आता त्यातून बाहेर पडलेली शबाना आझमी आणखी काही महिला सहकाऱ्यांना घेऊन घरगुती जेवणाच्या डब्यातून कसा ड्रग्जचा व्यवहार करते असे या डब्बा कार्टेलचे कथानक. ठाण्यातल्या घरगुती जेवणाचा डब्बा पुरवणाऱ्या मध्यमवर्गीय महिला एका अंमली पदार्थाच्या मोठ्या जाळ्यात कशा अडकतात आणि त्याचीच ही कथा आहे. Baby Patankar ही मराठी महिला एक अशी माफिया क्वीन असते की जिने ड्रग्ज तस्करीतून करोडो रुपये कमावले. Baby Patankar जिचे खरे नाव शशिकला माजगावकर आहे. जाणून घेऊया ड्रग्ज विश्वाची माया मेमसाब कशी बनली. नमस्कार, मी atul chavan खडे बोलवर आपले स्वागत करतो. Baby Patankar का इंतजार तो 11 जिलों की पुलिस कर रही है, लेकिन Baby Patankar को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन है. कारण ती कोणी साधीसुधी बाई नाही आहे, तर ती आहे देशातील सर्वात मोठी महिला ड्रग्ज तस्कर. गेली 30 वर्ष बेबीने अंमली पदार्थ तस्करीच्या धंद्यात घालवली आहे. या गोरखधंद्यातून तिनं करोडो रुपयांची कमाई केली. वरळीच्या सिद्धार्थनगरमधल्या बेबीचं घर म्हणजे घर नाही तर तब्बल 24 खोल्यांचा बंगला आहे. यावरून तिच्या साम्राज्याची आणि दहशतीची कल्पना आपल्याला येऊ शकेल. बेबी पाटणकरचे पोलिसांशी घनिष्ठ संबंध होते. तिच्या नावाखाली अनेक वेळा पोलिसांनी कोट्यावधी रुपयांच्या अंमली पदार्थांची तस्करी केली आहे. तर पोलीस दलात राहून राजकीय नेत्यांचा खास माणसांशी जवळीक साधून बेबीनं अनेक अडथळे दूर करत अंमली पदार्थ तस्करी करून मिळवणाऱ्या काळ्या पैशातून देशभरात कोट्यावधी रुपयांची संपत्ती जमवली. ड्रगच्या दुनियेत महिलांच्या सहभागाचा विचार केला तर मुंबईच्या ड्रग क्वीन बेबीचे नाव अग्रस्थानी आहे. बेबीची कथा मुंबईतील चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाही. बेबीला अटक झाल्यावर पोलीस खातेही चव्हाट्यावर आले. पोलीस ठाण्याच्या लॉकरमधून ड्रग्ज सापडल्याची देशातील ही पहिलीच घटना आहे. पोलिसांनी सांगितल्यानुसार बेबीचे बालपण वरळी आणि कोळीवाड्यात गेले. मारिया या भागातील गुंड होती. मारिया आणि बेबीच्या भावांमध्ये भांडण झाले आणि त्यांनी मिळून मारियाची हत्या केली. हे सर्व घडले तेव्हा बेबी फक्त 6 वर्षाची होती. बेबीला 5 भाऊ होते. 4 या प्रकरणात तुरुंगात होते. भावांच्या अटकेनंतर बेबीची आई केशरबाई आणि वडील पांडुरंग माजगावकर यांचाही मृत्यू झाला. तिचा 5वा भाऊ अर्जुननं गॅरेजमध्ये नोकरी केली आणि बेबी घरोघरी जाऊन साफसफाई करत होती. कोळीवाड्यातील रमेश पाटणकर यांच्याशी लग्न झालं तेव्हा बेबी अवघ्या 15 वर्षांची होती. रमेश मद्यपी होता आणि 1991 मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाला. भाऊ तुरुंगात होते, नवरा मेला होता. बेबीनं मुंबईतील साधना मिलमध्ये 5 वर्ष काम केलं. गिरणी बंद पडली आणि बेबी घरकामाला लागली. दरम्यान तिचे भाऊ मारिया खूनखटल्यातील शिक्षा पूर्ण करून परतले.
एक भाऊ भरत याने भारती नावाच्या स्त्रीशी लग्न केले. भारतीचा एक भाऊ बल्लू होता, जो ड्रग्ज घेत असे आणि ड्रग्ज पेडलिंग देखील करत होता. पोलिसांनी सांगितल्यानुसार 1996 मध्ये बेबीच्या भावाच्या घरात चोरी झाली होती. पोलीस तपासासाठी आल्यावर बेबीने पोलीस कॉन्स्टेबल धर्मराज काळोखे यांची भेट घेतली. यानंतर काळोखे आणि बेबीची जवळीक वाढली. बेबीच्या मेहुणीचा भाऊ बल्लू हा अयुब नावाच्या व्यक्तीकडून ड्रग्ज खरेदी करायचा. यातूनच बेबीच्या घरात अयुबची औषधे ठेवली जाऊ लागली. 1997 मध्ये अयुबचे निधन झाले. बेबीने अयुबचा उरलेला माल विकला आणि नंतर तिने मागे वळून पाहिलेच नाही. बेबी वहिनी आणि वहिनीचा भाऊ बल्लू यांच्यासोबत वरळीत ड्रग्ज विकू लागली. वरळी पोलीस ठाण्याजवळील अंमली पदार्थ विरोधी कक्षाच्या युनिटमध्ये काळोखे यांच्या मदतीनं बेबीनेही हप्ता निश्चित केला. पोलिसांसोबत ती 30 वर्षांपासून ड्रग्ज तस्करीचा धंदा चालवत होती. बेबी सुरुवातीला मुंबईतील कॉलेजसमोर गांजा, चरस, ब्राऊन शुगर यासारखे ड्रग्ज विकत होती. हे ड्रग्ज पाकिस्तान सीमेवरून राजस्थान, मध्य प्रदेश मार्गे मुंबईत आणले जात होते. अनेक वेळा पोलिसांच्या वाहनातूनच बेबीची तस्करी होत असल्याचे कॉन्स्टेबल काळोखे यांनी पोलिसांना दिलेल्या जबानीत कबूल केले आहे. Baby Patankar मुंबईच्या गल्लीबोळात दूध विकायची, पण 1980च्या दशकात तिने मेफेड्रोन हे ड्रग मुंबईत आणले. येथे या औषधाला म्याव म्याव हे नाव मिळाले. 9 मार्च 2015 रोजी सातारा पोलिसांनी खंडाळा येथील मरीन लाईन्स पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल धर्मा काळोखे याच्या ठिकाणावर छापा टाकला असता 110 किलो ड्रग सापडले. दुसऱ्या दिवशी मरीन लाईन पोलीस ठाण्याच्या त्याच्या लॉकरमधून 12 किलो ड्रग्जही जप्त करण्यात आले. धर्माने बेबी पाटणकरचे नाव घेतले, पण ती फरार झाली. 22 एप्रिल 2015 रोजी बेबी कुराड करून मुंबईला लक्झरी बसने येत होती, तेव्हा पनवेल आधी बसमधून खाली उतरण्यापूर्वीच तिला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान बेबीनं दावा केला की खंडाळा येथील काळोखेच्या अड्ड्यावर अंमली पदार्थांची माहिती तिनेच पोलिसांना दिली होती. बेबीच्या सांगण्यानुसार तिने काही महिन्यांपूर्वी ही औषधं मुंबईहून आणली होती. ही औषधं लपवण्याची जबाबदारी काळोखे यांनी घेतली, मात्र त्या बदल्यात 25 लाखांची मागणी केली. आश्वासन देऊनही बेबीने 25 लाख रुपये दिले नाही. या प्रकरणावरून काळोखे बेबीवर संतापला होता. खंडाळा आणि मरीन लाईन्सचे जप्त करण्यात आलेल्या ड्रग्जचे वर्णन पोलिसांनी आरोपपत्रात MDMA drugs केले आहेत. मात्र कोर्टात फॉरेन्सिक अहवाल सादर करण्यात आला तेव्हा 110 किलो ड्रग्जचे वर्णन अजिनोमोटो असे करण्यात आले. यावरही प्रश्न निर्माण झाले. मात्र त्यानंतर 2019 मध्ये बेबीला जामीन मिळाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बेबीने मुंबई, पुणे, लोणावळा, कोकणात अनेक बंगले बांधले आहेत. बेबीची 22 बँक खाती आहेत. 1 कोटी 45 लाख रुपयांची FD असल्याचेही समोर आले आहे. बेबी पाटणकरचे वकील MN Gaonkar सांगतात की बेबी विरुद्ध पोलिसांकडे कोणतेही पुरावे नाहीत. अटकेवेळी तिच्याकडून कुठलेही ड्रग जप्त करण्यात आले नव्हते. केवळ जबाबाच्या आधारावर तिला अटक करण्यात आली होती. त्यांच्या विरोधात खटल्यानुसार पाटणकर आणि त्यांच्या मुलाने 2014 मध्ये मेफेड्रोन हे प्रतिबंधित औषध नसताना 150 किलो मेफेड्रोन गोळा केले होते. नंतर ती औषधे न्यायालयातही सापडली नाहीत. स्वतः Baby Patankar तिच्यावरचे कोणतेही आरोप मान्य करत नाही. ती म्हणते, हे सगळं मूर्खपणाचं आहे. मी इतके वर्ष ड्रग्ज विकत होते, मग पोलीस काय करत होते? त्यांनी मला का पकडले नाही? 30 वर्षात मला एकदाही अटक झाली नाही. प्रयोगशाळेच्या चाचणीत 100 किलो ड्रग्जची कथा सांगितली, मात्र अजिनोमोटो असल्याचे आढळून आले.
धर्मा काळोखेने मला अडकवले आहे. नार्को क्वीन बेबी पाटणकरच्या जीवनावर आधारित असलेल्या आगामी वेब सिरीजची नुकतीच घोषणासुद्धा करण्यात आली आहे. हिंदी सिनेसृष्टीतील फिल्म मेकर संजय गुप्ता यांच्या व्हाईट फेदर फिल्म्सच्या बॅनरखाली या वेबसिरीजची निर्मिती करण्यात येणार आहे. या वेबसिरीजच्या दिग्दर्शनाची जबाबदारी समित कक्कड आणि संजय गुप्ता सांभाळणार आहेत. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तसेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Khade bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.